अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी येथील प्रगतशील शेतकरी संदीप दादासो खोत यांनी त्यांच्या एक एकर क्षेत्रात कमीत कमी सुमारे अठरा ते वीस टन इतके कलिंगडचे उत्पन्न मिळण्याची शक्यता व्यक्त केली असून रुकडी परिसरामध्ये कलिंगड शेतीचा हा उपक्रम शेतकऱ्यांना दिशादर्शक ठरत आहे. संदीप खोत हे प्रगतशील आणि उपक्रमशील शेतकरी असून त्यांनी आपल्या क्षेत्रावर केळी, शेवगा, कलिंगड या फळ पिकाबरोबर भाजीपाला शेतीवर अधिक लक्ष केंद्रित केले आहे. यावर्षी त्यांनी पारंपरिक ऊस पिकाबरोबरच हंगामी फळशेतीकडे अधिक लक्ष दिलं आहे. यावेळी त्यांनी इंडस सीड या बियाणे पुरवठा करणाऱ्या कंपनीच्या मार्गदर्शनाखाली एक एकर क्षेत्रात कलिंगडाच्या ब्लॅक बॉस या सुधारित वाणाची रोपे लावली असून आता ही फळे तोडण्यासाठी तयार झाली आहेत. एकरी आठ हजार रोपांची लागण करण्यात आली असून दोन रोपामध्ये दीड फुटाचे अंतर ठेवले आहे. साडेचार फुटाच्या सरीवर मल्चिंग केले असून सर्व क्षेत्रामध्ये ठिबकद्वारे पाणी आणि रासायनिक खते, टॉनिक दिल्याने रोपांना चांगला फुटवा आणि फळधारणा झाली आहे. सर्वसाधारणपणे जानेवारीला कलिंगडाची लागण करतात, पण खोत यांनी एक महिना अगोदर डिसेंबरमध्येच लागण केल्याने उन्हाळा हंगामाच्या प्रारंभीच हे पीक काढणीस आल्याने त्याला बाजारामध्ये अधिक मागणी आहे. त्यामुळे उच्चांकी दर मिळण्याची शक्यता खोत यांनी व्यक्त केली. पूर्ण वाढ झालेल्या आणि पक्व झालेल्या या कलिंगडाचे वजन साडेतीन ते साडेचार किलो भरत असल्याने एक एकरामध्ये अठरा ते वीस टन कलिंगडाचे उत्पन्न मिळेल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. यासाठी त्यांना शेताची पूर्वमशागत, रोप लागण, आंतरमशागत, औषधे फवारणी असा एकूण पासष्ट ते सत्तर हजार रुपये खर्च आला असून सरासरी उत्पन्न किमान साडेसहा लाख ते साडेसात लाख रुपयांचे अपेक्षित आहे. संदीप खोत यांचे वडील पेशाने शेतकरीच असल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली पाण्याचे, खताचे व औषध फवारणीचे अचूक नियोजन आपण करू शकलो असे संदीप यांनी सांगितले. पेशाने I T engineer असलेले संदीप खोत यांना शेतीची प्रचंड आवड असल्याने आपल्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली शेतीमध्ये प्रगती केली आहे. केवळ पारंपरिक ऊसाचेच पीक न घेता त्यांनी फळबागा, फुलशेती, भाजीपाला याकडे लक्ष दिले असून ऊसापेक्षा खूपच अधिक उत्पादन मिळवले आहे. कलिंगडाचा हा उपक्रम इतर शेतकऱ्यांनाही फायदेशीर ठरू शकतो या विचारातून त्यांनी गावातील अनेक शेतकऱ्यांना आपल्या कलिंगडाच्या प्लॉटवर एकत्र करून इंडस सीडचे एरिया मॅनेजर शक्तिसिंग घोरपडे यांचे मार्गदर्शन मिळवून दिले. त्यांनी शेतकऱ्यांना पिकाची लागण, खताची मात्रा, पाणी नियोजन आणि मार्केटिंग यांची सविस्तर माहिती दिली. ऊसापेक्षा अशी हंगामी पिके शेतकऱ्यांनी घेऊन अधिक उत्पन्न मिळवावे असे आवाहन त्यांनी शेतकऱ्यांना केले. यासाठी त्यांना प्रकाश कृषी सेवा केंद्रचे प्रीतम किणिंगे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले आहे.
नमस्कार, मी Shaktisinh Ghorpade, crystal crop protection आणि I N B seeds करून मी एरिया मॅनेजर म्हणून क आहे. आज आपण कलिंगडाच्या प्लॉटवरती आलो आहे. त्या व्हरायटीचं नाव ब्लॅक बॉस आहे. हे व वाण जे आहे ते कमीत कमी दिवसात जास्त फायदा करून देणार आहे आणि भरपूर उत्पन्न मिळेल शेतकऱ्यांना यातून आणि शेतकऱ्यांनी या प्रकारच्या फळ फळ पिकांकडं अ, आ- वळावे, ज्यात कमी कालावधीत जास्त फायदा मिळून मिळतो. नमस्ते.
नमस्कार, अ, मी संदीप जाधव खोत, राहणार रुकडी. अ, आपण या ठिकाणी बघता, आपण एक ब्लॅक बॉक्स कलिंगड इंडस आपण अ, पीक घेतलेलं आहे. तर या ठिकाणी खूप याचं अवरेज आणि सेटिंग वगैरे चांगलं आहे. थंडीचा कालावधी असताना देखील सेटिंग आपल्याला खूप छान मिळालं या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण अपेक्षित अ, जे आहे की बाबा ह्यातून चांगला उत्पन्न मिळावं, नफा मिळावा ह्या उद्देशाने घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला ह्यातून जवळजवळ एक सर्वसाधारण एक अडीच ते तीन लाख रुपयाचं उत्पादन मिळेल असं अपेक्षित आहे. यामध्ये जवळजवळ पंधरा टनाच्या वर आपल्याला माल भेटेल आणि सर्वसाधारण फळाची जी साईज आहे आपली ती मिनिमम एक तीन किलो ते पाच किलो ह्या रेंजमध्ये फळाची अपेक्षित यामध्ये साईज मिळेल. ह्यामध्ये आपल्याला काम करत असताना अं, आपले रुकडीचे अं, पोपट किनिंगे यांच्याकडून आपल्याला मार्गदर्शन भेटलं. अं, अं, त्यांचं सेवा केंद्रातून आपण जे काय असेल ती लागवड आपण यांच्याकडून घेतली. तसंच यामध्ये ऋत्विक म्हणून आहेत, ऋत्विक पाटील, इंडस कंपनीचे जे सुप हे आहेत हे त्यांच्याकडून आपण यांच्या मार्गदर्शन भेटलं. वर बरंच मित्रमंडळी यांच्याकडून सहकार्य देखील भेटलं, जेणेकरून आपल्याला हा प्लॉट डेव्हलप करण्यासाठी खूप असं अं, योगदान मिळालं. त्यातून आपण हा प्लॉट डेव्हलप केला आहे आणि अशाच पद्धतीनं शेतकऱ्यांनी यातून असं प्लॉट अशा पद्धतीची वेगवेगळी पिकं घेऊन डेव्हलप करावं, जास्तीत जास्त उत्पादन मिळावं त्या पद्धतीने.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.